पांढरे सांगली निळीपट्टी, रवींद्र गोरड पिंपरी चिंचवड तांबडीपट्टी, रत्नदेश चौधरी सोलापूर निळीपट्टी, विश्वचरण सोलनकर कोल्हापूर तांबडीपट्टी, गणेश मोरे पुणे जिल्हा निळीपट्टी.
हो.
पहिल्या चार कुस्त्या 86च्या पुकारलेल्या आहेत.
आणि महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार, महाराष्ट्र केसरी दत्ताभाऊ गायकवाड, हिंद केसरी अभिजित दादा कटके, उपमहाराष्ट्र केसरी अशोकराव माने, बाळासाहेब तात्या भानगिरे, उद्योजक संभाजी हरपुडे, हो बापू गायकवाड, बापूसाहेब गायकवाड, वा हो. आणि सेना केसरीचा गट सुरू झाला. मंडळी, या गटावरचं बक्षीस जरा स्टेजवर बघा, बुलेट गाडी सुद्धा आहे. पहिला येईल त्याला 5 लाख, अस्सल चांदीची गदा, अस्सल हा, आणि बुलेट गाडी. कितीवर बक्षीस गेलं? बुलेट कितीला आहे आता? 2.25 लाखाच्या पुढे माझ्या माहितीप्रमाणे. 2 लाखाची गदा अस्सल किती वर गेलं.
सुंदर आकडी आकडी या डावावरती प्रेक्षणीय विजय
त्यामुळे या स्पर्धेकडं सर्वांनी मेसेज करा, तुफान गर्दी झाली पाहिजे.
ऋतिक उमापे.
हा, आणि म्हणून धोबी पछाड प्रसिद्ध झाली. हलवितो पहाडची पहाड 2000 नांदेडचं अधिवेशन होतं आणि आपले राहुल काळभोर महाराष्ट्र केसरी त्या ठिकाणी झाले. दोघं एकाच तालमीत, बिरादार मामांचे पट्टे, गोकुळ वाजतात तालीम. पण विनोद चौगुले महान मल्ल, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, दादूमामांचे सुपुत्र विनोद चौगुले, त्यांना जे धोबी मारली ती धोबीच्या गोष्टी अनेक मंडळी सांगतात. दत्ता गायकवाडची धोबी बघायची अशी आजही आखाड्यातनं चर्चा चालते. ते महाराष्ट्र केसरी वडकी गावचे सुपुत्र आणि त्याच गावचे सरपंच महेंद्र गायकवाड उपस्थित आहे. राष्ट्रीय कुस्ती संकुल उभं केलंय. वडकीला एक कुस्तीची परंपरा आहे. अनेक पोरं तयार होऊ लागली, घराघरात पैलवान निर्माण होऊ लागले. ही काळाची गरज आहे. मनानं, मेंदून आणि मनगटानं आपल्याला पिढी तयार करायची या, काहीतरी चांगलंच करायचंय. आणि ते नानांनी ओळखलं. एक पैलवान सुभेदार तालमीचे पैलवान प्रमोद नाना भानगिरे, आणि कुस्तीला एका वेगळ्या उंचीवरती त्यांना आता सेना केसरी घेऊन ठेवलेला आहे, वेगळ्या उंचीवरती. पहा, मजबूत पकड, पुढचे तयार राहा. जयदीप पाटील सोलापूर लाल पट्टी, लौकिक सूर्य पुणे निळी पट्टी, डेंजरला अशी कुस्ती तगडा आहे ना. तांत्रिक गुणाधिक्य 10-0. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सुहास घोडगे हे पैलवान, सोलापूरचे पैलवान विजयी. अभिनंदन पैलवान.